महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमसत होती इच्छाशक्ती, जसा निखारा लवलव करीतो, जशी लाटेशी भेट साधण्या स्तब्ध किनारा आर्जव धरितो, असा एक अवलिया ऋतू जो काटेवाडीने जगावाहिला, यशवंताची फुले पेरता महाराष्ट्राने शरद पाहिला. किती काय सोसले भोगले, कोण किती अन कसे टोचले, किती विरोधी कोण आपले, किती गिधाडे किती सापळे, किती टीका त्या किती लांछने, किती द्वेष तो किती गराणे, सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही. पण टप्प्यात कधी जर आला चेंडू तो पुन्हा कधी सापडला नाही. जातीपातीच्या पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही, सांगा दंगलीच्या वणव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही. शाहू फुले आंबेडकरांची तो म्हणून तत्वे सांगत होता, फक्त मराठी या दोरीने सगळ्या मोळ्या बांधत होता. घेतल्या निर्णयावरी तो कधी माघारी वळला नाही, म्हणून काहीशा महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही. आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले. तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता, तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता, कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता, सांगून बघतो जमेल तेवढं, मी पुराव्याखेरीज बोलत नाही, या मुंडेला बस लिहिता येतं, राजकारण मज पेलत नाही. किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा, स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा, भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी, तरी काय केले म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा. अहो राजनीतीतील चाणक्याची कुणा उपमा उगीच लागत नाही, ठरवले ते करावे लागते, करेल म्हणण्याने भागत नाही. श्रीमंतीचे हेवे दावे, जमिनीच्या बाता भ्रष्ट दिखावे, मग अनाथराजू घटनेचा जे काय वाटते ते तोलू, कायद्याचा ठेवू आदर या तुम्ही आणा पुरावे मग बोलू. अहो कर्करोगाच्या काट्यावर ते चालत आहेत वाट एकले, जिद्दी समोर या व्यक्तीच्या मृत्यूने हात टेकले. पुन्हा भाषणा उभा शरद हो, पुन्हा पावसा उधान येवो, राजनीतीच्या मंचावर हे पात्र अबाधित उदंड राहो. शब्द आणि सादरीकरण अभि मुंडे, संकल्पना स्वप्नील थोरवे.